नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण असा प्रभावी उपाय जेणेकरून आपल्याला आजच करायचा आहे. तो पहिल्याच सोमवारी करावाच लागतो, कारण ते पुन्हा केलं तर जमणार नाही. त्यामुळं मी तुम्हाला ते प्रभावी उपाय काय आहे हे सांगणार आहे. तर तो आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेला जेव्हा आपण दिव्याची वेळ होते का त्यावेळेस हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपण दिवा लावतो त्यावेळेस तर एक दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची. हे असा दिवा घेतला बघा मी, आणि याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं आहे आणि याच्यात चिमूटभर अशी हळद त्या दिव्यामध्ये सोडून द्यायची आपल्याला. आणि पुन्हा एक प्लेट घ्यायची आहे दुसऱ्या दिव्याला, आणि दुसऱ्या दिव्यामध्ये आपल्याला एक प्लेट घेतल्याच्या नंतर त्या दिव्याला आपल्याला प्लेटमध्ये आपल्याला एक स्वस्तिक हळदीने काढायचं आहे. आणि स्वस्तिक काढल्याच्यानंतर मूठभर तांदूळ आपल्याला जेवढे मुठीत बसताल तेवढे मुठीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या स्वस्तिकवर सोडायचे आहेत. आणि आपल्याला दोन वाती असलेल्या दोन वाती घ्यायच्या आहेत आपल्याला, आणि दोन वाती आपल्याला त्या दिव्यामध्ये सोडायच्या आहेत आणि आपल्याला त्याला प्रज्वलित करायचं आहे. आणि त्यामध्ये एक लवंग फुलं असलेली आणि एक हिरवी इलायची टाकायची आहे त्या तूप किंवा तेलामध्ये या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि आपल्याला हे दिवा चालू असतानाच आपल्याला पूजा झाल्या दिवे हे झाल्याच्या नंतर आपल्याला 108 वेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि आपण हे मंत्र म्हणून रात्री 12 वाजेपर्यंत हे दिवा विझू द्यायचा नाही आपल्याला. आणि हे रात्री 12च्या नंतर सकाळी समजा दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर हे दिव्याखालचे जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना किंवा कावळ्यांना आपल्याला खाऊ घालायचे आहेत, जेणेकरून आपला पितृदोष नाहीसा होतो. आणि याच्यातली जी लवंग आणि हिरवी इलायची आहे ती आपल्याला झाडाला किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. हा आहे बघा प्रभावी उपाय. तर तुम्हाला माझी माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि हा उपाय नक्की आजच करायचा आहे म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ केला आहे बघा. धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.